मुंबई महापालिकेतल्या निवडणुकीच्या निकालानंतर महापौर कोणाचा बसणार याच विषयावरून आता पेच प्रसंग निर्माण झाला आहे. आपल्यासोबत आहेत केंद्रीय मंत्री आणि RPIचे नेते रामदासजी आठवले. आठवले साहेब, आत्ताच तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आलाय, काय वाटतंय? तुम्ही भाजपचा मित्रपक्ष आहात, कोणाचा महापौर बसेल मुंबईत, काय वाटतं?
नाही, मला असं वाटतं मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, त्यांचं अभिनंदन केलं. त्यांच्या प्रयत्नामुळं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीला 32 वरून 82पर्यंत जागा मिळाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन केलं आपण. आणि त्यांच्यासमोर मी हा प्रस्ताव ठेवलेला आहे की शिवसेनेने काँग्रेसचा पाठिंबा न घेता शिवसेनेने BJPला पाठिंबा मागितला पाहिजे आणि BJPने सुद्धा निवडणुकीमधल्या काय उलटसुलट चर्चेला बाजूला ठेवून शिवसेनेला मदत केली पाहिजे आणि शिवसेनेने BJPला मदत केली पाहिजे. पण मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की अडीच अडीच वर्षाच्या महापौर पदाच्या प्रस्तावावर जर एकमत आपण केलं तर दोन्ही पक्ष एकत्र येऊ शकतात. आणि त्यामुळं आता मुख्यमंत्री म्हणाले की अद्याप काय शिवसेनेकडून प्रस्ताव आलेला नाही आहे. आता मी उद्धवजींशी फोनवर बोललो आणि त्यांना मी उद्या भेटणार आहे आणि त्यांना मी हे सांगितलं की मुख्यमंत्र्यांशी भेटून आलेलो आहे आणि उद्या आपलं अभिनंदन करायचं आहे आणि आपल्याशी दोन गोष्टी बोलायच्या आहेत, तर ते उद्या मला भेटणार आहे. त्यावेळेला माझा हा अडीच वर्षाचा प्रस्ताव मी त्यांच्यासमोर ठेवणार आहे.
म्हणजे सेना भाजपा युतीमध्ये समन्वय घडवण्यासाठी Ramdas Athvale Matoshree वर जाणार?
हा, नाही, ते समन्वय घडवण्यासाठी जाणार आणि उद्धवजी माझे मित्र आहेतच. म्हणजे जरी मी BJPसोबत असलो तरी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवशक्ती भीमशक्तीच्या घोषणेनंतर उद्धवजींचे आणि आपले संबंध अत्यंत चांगले आहेत. त्यामुळे उद्धवजींनी सुद्धा स्वबळावरती, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जशा स्वबळावर RPIच्या पाठिंब्याने 82 जागा निवडून आणल्या, त्याप्रमाणे उद्धवजींनी आणि शिवसेनेने जवळजवळ 84 जागा निवडून आणलेल्या आहेत आणि त्यामुळं त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी जाणार आहे. त्याचबरोबर त्यांनी काँग्रेसचा पाठिंबा घेऊ नये हे सांगण्यासाठीही आणि BJPचा पाठिंबा घेऊनच सत्ता आणावी आणि ज्यांच्या जागा जास्त आहेत त्यांचा पहिला महापौर आणि ज्यांच्या जागा कमी आहेत त्यांचा दुसरा महापौर, अशा पद्धतीच्या प्रस्तावावरती चर्चा होऊ शकेल.